श्री स्वामी समर्थ. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील असलेल्या घंटीला प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी माहिती तुम्हाला मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, ज्या घरातील तुळशीने हे 9 संकेत दिले त्यांच्या घरी लक्ष्मीचा सदैव वास राहील. तुळशीने जर हे 9 संकेत दिले तर समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसेच तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनांची चाहूल देखील देत असते. संकेत कोणते आहेत ते आपण जाणून घेऊया. ब्रह्मवैवर्त पुराणात तुळशीचे रोप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्ण कोणताही प्रसाद अथवा भोग यांना चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय ते कोणताही प्रसाद अथवा भोग स्वीकारतच नाहीत. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशीच्या झाडाची जो नित्य नियमाने पूजा करतो त्यांच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येत नाही. तो सर्व आजारापासून, सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारच्या रोग दूर करण्याची अद्भुत शक्ती आहे, सामर्थ्य आहे. जर या तुळशीच्या झाडाचे रोप आपल्या दारात लावले असेल तर येणारे सर्व संकट, सर्व प्रकारची वाईट नजर आणि नकारात्मक शक्ती यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीची नित्यपूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनात सुखी समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होते. तुळशीचे रोप हे वृंदाचे एक अवतार मानला जातो. ज्या घरामध्ये दुसरे रोप असू नये, पण तुळशीचे एकच रोप नक्की असावे. तुम्हाला जर जास्त झाड अथवा रोपटी आवडत नसतील तर तुम्ही जास्त झाडं नाही लावले तरी चालतील, परंतु एक रोपटे ते म्हणजे तुळशीचे ते नक्की असावे. जर घरात माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर तुमची तुळस चांगली फुललेली दिसते, तिला नवीन हिरवेगार पाणी लागतात आणि तुळशीचे रोप हे टवटवीत दिसते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला जल अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी, दूषित पाणी तुळशीला अर्पण करू नये. जर तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळत नाही. 2. जर तुमच्या तुळशीच्या रोपांना बाजूला इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ असा आहे की तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील तयार होणार आहेत.
ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटी रोपटे तुळशीची असतील तर अतिशय चांगले आहे. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षित धनलाभ होणार आहे. तुळशीचे रोप आपली प्रगती दर्शवतात. तुमच्या आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत. दररोज तुळशी मातेची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत तुळशीला 7 प्रदक्षिणा आवश्यक घालाव्यात. यामुळे तुमच्या अडलेली सर्व कामे पूर्ण तर होतातच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण येणाऱ्या अडचणी देखील दूर होतात. तुमच्या अडलेले पैसे देखील तुम्हाला लवकरात लवकर परत मिळतात. 3 काही वेळा तुम्ही बघितले असेल की तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची कितीही काळजी घेतली तरी ते रोप सुकतच जाते. तर हे संकेत आहे की आपल्या घरी कोणत्या तरी प्रकारच्या नकारात्मक शक्तीचा वास आहे किंवा आपल्या घरावर मोठे संकट येणार आहे. तुळशीचे रोप सुकले की याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपला खूप खर्च होणार आहे. म्हणून तुळशीचे रोप कधीही सुकू देऊ नका. वेळच्या वेळी काळजी घ्या. रोजची रोज ती स्वच्छ करत जा. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचे पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपाची काळजी घेत जा. तसेच तुमचे दात घरात इतर कोणतेही चुकलेले झाड असू नये. दारातील झाड नेहमी हिरवीगार टवटवीत असावेत. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते व आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुललेला असतो, हसता खेळता आणि टवटवीत असतो. जर घरासमोर एखादं झाड सुकलेलं वाळलेलं असेल तर घरामध्ये निगेटिव्ह एनर्जी वास करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडांपासून आपल्याला शुभ परिणाम मिळेल नाहीत. त्यामुळे अशी झाडे लवकरात घरासमोरून मोडून टाका आणि त्या जागी नवीन झाड लावा व त्याची नित्यनेमाने काळजी घ्या. 5 तुळशीचे रोप हिरवेगार फुललेले दिसले किंवा तिला बहर आलेला दिसला, नवीन मंजिरी येऊ लागली तर समजून जा की तुमच्यावर वास्तूवर माता लक्ष्मीची विशेष कृपा आहे. त्यामुळे तुळशीच्या झाडाला दररोज नित्यनेमाने पाणी घालत जा आणि तुळशीच्या रोपांची काळजी घ्या. अशा वेळी तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे, तिच्यावर लक्ष दिले पाहिजे. 6 जर एखाद्या भगिनींना अथवा गृहिणींना तिच्या पतीचा त्रास देत असेल तर तिने दररोज नित्यनेमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न घेता संकल्प करावा. यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिचा संसार सुखाचा होईल. 7 तुळशी जवळ उभे राहून जमले असे श्री सूक्त किंवा लक्ष्मी सूक्त चा पाठ करावा. यामुळे वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. यामुळे घरामध्ये प्रगतीत येणारे अडचणी अडथळे दूर होतात.
आठवं म्हणजे तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश वाढणे यासारख्या समस्या येत राहतील. घरातील आपापसात संबंध आणि पारंपरिक संबंध खराब होऊ शकतात. घरामध्ये विनाकारण छोट्याशा कारणावरून वादविवाद होत राहतात. वडील आणि मुलांमध्ये जास्त वादाचे प्रमाण होते. असं होतं असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचे असेल तर दररोज तुळशीजवळ तुपाचा एक दिवा नक्की लावावा. यामुळे घरामध्ये होणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज तुळशी जवळ सायंकाळी तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी देखील स्थिर होते व लक्ष्मीचे कायम वास्तव आपल्या घरामध्ये राहते. यामुळे सर्व कटकटीमधून आपल्याला कायमची सुटका मिळते. घरामध्ये होणारे वादविवाद आणि अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच येतात. घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी व घरामध्ये लक्ष्मीचा सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय तो म्हणजे दररोज तुळशीला तुपाचा दिवा अवश्य करावा. तुळशीच्या शेजारी छोटे छोटे रोपटे येत असतील तर त्याचा अर्थ असा होतो की तुम्ही तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे. दहावा म्हणजे तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर तुमचे लवकरच सुखाचे दिवस येणार आहेत. तुळशीच्या झाडावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ जर फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवनवीन संधी उपलब्ध होतील. तुमचा व्यापार आणि व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरच धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा देखील पूर्ण होणार आहे. ज्या घरात बहरलेली तुळस असते त्या घरात आनंद ऐश्वर दिसून येतं. तर जिथे वाळलेली तुळस असते, सुकलेली तुळस असते, तिथे घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवकळा दिसून येते. अशा घरामध्ये कितीही पैसा येत राहिला तरी तो कधीही टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टीवर पैसा वाया जात असतो, कारण तुळशी आणि लक्ष्मी ह्या मैत्रिणी असतात. सायंकाळच्या वेळी ज्या वेळेला आपण तुळशीला दिवा लावतो त्यावेळी लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. जर तुळशी समोर दिवा लावला असेल तरच लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये प्रवेश देखील करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीला दिवा लावा व शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील प्रदान करते. त्यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरातील लोक कसे असतील हे ओळखायचे व त्याचे वर्णन करायचे. जर त्याची तुळस फुललेली व टवटवीत असेल तर त्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं. आणि जर एखाद्या घराची तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद विवाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागतात व आपले घर मातीचे बनवतात किंवा इतर कीटकांचा प्रादुर्भाव दिसून येतो. असे होणे अत्यंत अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते किंवा तुमच्या कुटुंबावर संकट येऊ शकते आणि त्याच्यावर उपचार करण्यात मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागू शकतो. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा की जेव्हा तुळशीला तुम्ही मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तेव्हा वेळेतच तिथून प्रसाद उचलून बाजूला ठेवावा, म्हणजे त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला येणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टींबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ मुंग्या देखील कधी कधी जमा होतात. याचाच अर्थ असा होतो की कोणी बाहेरचा व्यक्ती तुमच्या घरात विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमच्या घरावर मोठे नुकसान होऊ शकते. तुळशीच्या रोपावर चिमण्या किंवा चिमण्यांची छोटी छोटी पिल्लं जर येऊन बसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा पूर्ण नक्की होणार आहे. खूप दिवसांपासून अडलेलं रखडलेलं काम तुमचं लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासून कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये अथवा व्यवहारामध्ये संपूर्ण यश मिळणार आहे आणि फायदा मिळणार आहे. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. jaijaiswamisamrth. श्री महालक्ष्मी नमः.